मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व महिलांसाठी ही एक आनंदाची बातमी आहे. आज राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांच्या माध्यमातून स्पष्टपणे माहिती देण्यात आली आहे. ज्या महिला लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र आहेत, ज्यांनी सलग आतापर्यंत हप्ता मिळवलेला आहे, अशा सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये दहावा हप्ता येणाऱ्या तीस तारखेपूर्वी म्हणजे या महिन्याच्या शेवटपर्यंत सर्व भगिनींच्या खात्यामध्ये दहावा हप्ता येणार आहे. ज्या बहिणींच्या खात्यामध्ये नववा हप्ता काही कारणास्तव आलेला नव्हता, अशा बहिणींच्या खात्यामध्ये सुद्धा आता दहावा प्लस नववा हप्ता येणार आहे, अशी माहिती आज स्पष्टपणे देण्यात आली आहे. जर तुम्ही या योजनेसाठी पात्र असाल तर दहावा हप्ता तीस एप्रिलच्या पूर्वी तुमच्या खात्यामध्ये कन्फर्म येणार आहे, अशी माहिती स्पष्टपणे आज देण्यात आली आहे. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर अचूक व्हिडिओसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ठेवा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.